माजलगाव धरणाची दुपारची अपडेट समोर येत आहे. दुपारपर्यंत माजलगाव धरण हे किती टक्के भरले होते, ह्याचबरोबर धरणात पाण्याची आवक किती होती व एकूण पाणीसाठा किती झालेला आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर माजलगाव धरण एकूण धरणाची क्षमता ही चारशे चोपन्न पॉईंट साठ दलघमी इतकी आहे. ह्या धरणात आजपर्यंत एकूण पाणीसाठा हा दोनशे चौऱ्याण्णव पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला आहे. तर ह्याचबरोबर धरणात उपयुक्त पाणीसाठा हा एकशे बावन्न पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झाला आहे. सध्या धरणात पाण्याची आवक ही आठशे नव्याण्णव क्युसेस इतकी चालू असून माजलगाव धरण हे दुपारच्या अपडेटनुसार एकोणपन्नास टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाची पाण्याची आवक आता कमी झाली असून पाण्याची अवघी आवक आठशे नव्याण्णव इतकीच असून माजलगाव धरण हे दुपारपर्यंत आता एकोणपन्नास टक्के भरलेलं आहे. माजलगाव धरणामध्ये इतर धरणातून येणारे पाण्याची आवकपैकी फक्त जायकवाडीच्या उजव्या कालव्यातूनच पाण्याची आवक सध्या चालू आहे. इतरत्र धरणातून येणारी पाण्याची आवक सध्या काहीशी बंद झाल्यामुळे धरण क्षेत्रात पाण्याची टक्केवारी वाढताना वेळ लागत आहे. आज वीस सप्टेंबर असून वीस सप्टेंबरच्या दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे एकोणपन्नास टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल, तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.